बोला पंढरीनाथ महाराज की जय.
जय. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
हॅलो हॅलो पिंट्याचे पप्पा, बोल सखू, कस काय बरी झाली का वारी? हं? हा हो हो, एकदम मस्त, एकदम मस्त चालू आहे गड्या. मग सगळी सोय व्यवस्थित, जेवाची खावाची? हा हा हो, मस्त सोय. असं असं. आणि तब्येत गिब्येत बरी आहे तुमची? आईची तब्येत कशी आहे? सगळ्याची तब्येत बरी आहे गड्या, सगळ्याची एक नंबर तब्येत आहे सगळ्याच्या, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. असं असं असं, मस्त. मग तर हा, मग वावरातलं कसं काय चालू आहे? हा, आणि द ह्यो आपला मोठा काय करतो पोऱ्या? <laughs> मस्त राहतो तो, मस्त ढोरं पाणी पाजतो, चारा टाकतो, चारा नेतो बैल, मस्त राहतो, काहीच ताण नाही त्याचा. लगे जसं काही मोस पोरग आहे, मीच जन्म देईल त्या पोराला असं वाटलं बाबा मला तर लगे. हा हा, असंच राहा, असंच मस्त पैकी राहा सम्यारा मॅना. हा हो हो, टेन्शनच घेऊ नका तुम्ही काही. अरे मला मी काय म्हणतो ते, आम्ही मग चाललो लोणावळ्याला फिरायला बाया बाया पा. असं का? वा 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 वा, चांगलं आहे तुमचं मग. आ सगळ्या म्हणू लागल्या चला चला चला, आणि मग अं, म्हटलं चला बा मग आता सगळ्या म्हणू लागल्या तर मग वावरातलं आवरलं का? हं सरकी निन्न बिन्न आवरलं? हो हो, आवरलं निन्न. अं, खत टाकायचं राहिलं तर मग खत म्हणलं ती कुणाला टाकू, असं पण उघ उघडी सध्या काही पाणी पाऊस नाही, तर म्हणलं कुठं उगं खत टाकून दे वावरात, म्हणलं एखादा पाऊस पडल्यावर टाकू बा खत, पर्यंत लोणावळून जाऊन येतो, दोन तीन दिवसात तर घरी येतो आम्ही. बर बर, जा मग, जा जा जा, पण दम्माना जा. हा हो हो, पण आता पोरग आहे घरी करायला, पोरगी आहे स्वयंपाक करायला, मग काही टेन्शन नाही तीन तीन लेकरं असल्यावर. मग म्हटलं चल बाबा मग चल सगळं तयारी, तर मग मी कशी राहू एकटी घरी, म्हटलं येऊ दे म्हटलं मला बी मग. हा हो, जा जा मग व्यवस्थित जा, पण तिकडे कोणतरी वाहून गेलं तर म्हणते कोणतं कुटुंब आहे का, तसं त्या जागेपासून लांब राहा बुवा, अशा ठिकाणापासून जिथे वाहून जातं, जिथे जास्त पाणी बुवा अशा ठिकाणी भीती बुवा, अशा ठिकाणी जायचंच नाही आपण काय. हो हो हां, मला माहिती आहे ना ते वाहून गेलेले लोक माहिती आहे, अं, तर तेच आमचा विषय झाला ना, तिथे जायचं नाही म्हणून तशा ठिकाणी. हं? बरं ठीक आहे मग ठेवतो फोन. हो ठेवते ठेवते. आता पिंटेश पप्पांना परमिशन दिली, आता काही टेन्शन नाही. आता हाय घरी पोरं करायला सगळे ढोरं वासरं पाहायला आहे, तर काही ताण नाही. चला आता लोणावळ्याला. चला एकदा पाहून येते, वा- बैला गेलं पाहून येते काय चालली काय नाही, आणि मग घरी गेले की बॅग भरायला लागते मस्तपैकी. चला.
सखूचा फोन होता का हो जावाई?
हा हो मामी, तुमच्या लेकीचा फोन होता, म्हणून तर चाललो आम्ही लोणावळ्याला म्हणे फिरायला बाया बाया. म्हणलं जा बाबा मग आता काय.
असं का? हम्म, हम्म, जाऊ दे जाऊ दे. काय ग मग झाली का नाही तयारी लोणावळ्याला जायची? हा नाही ना बाई, अजून काहीच तयारी नाही झाली. अं, कोणी तयार आहे नाही आहे, म्हणलं जायचं का नाही, का मधातच बिचकतं का काय म्हटलं, त्याच्यामुळे मी काही तयारी नाही केली बाया. सगळ्याच तयार आहे का? सगळं तयार आहे यायला?
हाव ना व, त्या दिवशी झालं नाही का आपल्याला सखूबाईच्या वावरात तयारी म्हणून सगळ्या, हं? तर मग अं, हो म्हणल्या होत्या ना सगळ्या मग.
हम्म. आणि राणीचं पैशाचा प्रॉब्लेम आहे तर अं, अं, ते भरू म्हणलं होतं आपण सगळ्या जणी काय. हम्म, हम्म, हम्म. का हो पण मग पैसेच नाही तर मग यायचंच कायला फिरायला? काय हाऊस नाही फिरायची, पैसे नाही तर. अहो ती नाही म्हणली ती यायला, पण आपणच मीच म्हणलं की बाबा भरू म्हणलं सगळ्या जणी. हं. हम्म, बरं बाय, मग आता म्हणलीच तू तोंड मारलं जे तर भरणं लागन मग. काय तोंड मारलं असं काय बोलते अगं? आता ती बी आपल्यातलीच आहे ना, हं? एकटीला कुठं सोडून जाते ती? हं, कुठं सोडून जाते तिला एकटीलाच? ती आपल्यासोबत नेहमी प्रत्येक गोष्टीत असते, सुखात दुखात. मग तिच्या अडचणीत आपण पण मदत करायला पाहिजे ना, हं? हो ना, मग कुठं काय म्हणते, अं, भरू ना आपण भरू. किती तरी येणार एक एकीला अं, येईल पाच पाच सहा सहाशे रुपये तिच्या वाट्याचे.
हा.
ते आली सखूबाई पण.
काय सखूबाई, भरली बॅग बिग, झाली का तयारी मग? नाही बाई, अजून आताच वावरातून आले. पिंट्याच्या बापाला फोन केला मी, आधी परमिशन घेतली द्यायची, जाऊ का नको म्हणून. बाप्पा कसं माघारी जाणं पण बरं नाही ना, परत आल्यावर अं, करायचे भांडणं माझ्या संग, म्हणून आधी विचारपूस केली बाप्पा म्या.
असं असं मग हो म्हणले ना?
हो हो म्हणले, जा म्हणले.
ठीक आहे मग चला करूया तयारी मग. उद्याच निघायचं का हं?
हो मग उशीर काय करायचा, उद्याच निघू लवकर. आज तयारी करू, उद्या लगे निघू.
हम्म, हम्म, हम्म.
चालतं चालतं, चला मग. अं, हो आणि त्या रिंकूला आणि त्याला बी, राणीला आणि त्याला बी सांगा बॅगा भरायच्या. हं?
हो सांगू, चला आपणच जाऊ ना, चला जाऊ आपण त्याच्या तिकडं.
बरं बरं, चला चला मग येऊ जाऊन चला.
रिंकू, ए रिंकू, चल बाहेर ये का. आता माझ्या बिल काय ऐकू गेलं नाही काय घरामध्ये? ए रिंकू,
आता मा बबिताबाई, सखूबाई, इमलाबाई, अं, अहो या ना घरामध्ये या ना. हं? तुम्हाला घरात यायला चालत नाही काय? बाहेरूनच आवाज देऊ राहिला.
आता माय बाई, आम्ही येतो माया तुझे बाहेर, आणि तुला काय बाहेर यायला चालत नाही का हो? कवाची आवाज देऊ राहिली, आम्ही बसलो उभं इथं, हं राहिलो उभं येड्यावानी का, ये बाहेर.
अं, हं बोला काय म्हणता?
अहो लोणावळ्याला जायची तयारी करा म्हणलं, मग जायचंय आपल्याला.
अच्छा, पक्का जायचं का? हं? हा बाय, पक्का जायचं, कच्चं नाही जायचं. <laughs> नाही हो, मी काय म्हणते मग आबोलीला घ्यायचं सोबत, आबोलीला ना तिच्या सासूला. हा.
पाय माय येत असलं तर घे मग, तर आपल्याला काही प्रॉब्लेम नाही.
पाहू सकू बाई म्हणून पाहू का? अं, मला काय वाटतं, अं, काही म्हणू नको बाई द्यायला. हं? ती बाया लोक फुगीर लोक आहेत, ती बायाला फुगीर आहे. उगा आपल्या संग आली बिली झालं, आपल्याशी काही भांडणं बिडणं कुठं ताण किती माय. हं? आज सध्या नको, कसं आपल्याला एन्जॉय करायचं आहे. हं? वाटल्यास आबोली आली असती तर काही घेणं देणं नव्हतं पाय, पण ती गंगूबाई नको वाटतं बाई मला संग. हं. अं, बरं असं म्हणता का? जाऊ दे मग, नको तर नको. बरं आहे, आपण आपल्या मैत्रिणी मैत्रिणी हं? पाहुणे रावळे जर आले बिक्स झाले तर आपल्याला जास्त खुल्लम खुल्ला काही करता बी येत नाही ना एन्जॉय, नाही का? हो ना, मग मी तेच तर म्हणून राहिले ना, तेच ना, आपल्याला पाहिजे ते हसता येत नाही, तसं बोलता येत नाही, खाता येत नाही. आपलं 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 कसं बी राहता येतं, कसं करता येतं मग हं? अं, हा बाय ते तर आहे. अं, मग मी काय म्हणते हे बबिता, अं, मनालीला घेऊ आपण संग हं?
हां.
मनालीला लय हाऊस बाय फिरायची काय.
बरं बरं घेऊ ना, चला मग मनालीच्या घरी. चल रिंकू, तू बी काही काम नसलं चल ना आमच्या संग.
काही काम नाही मला, आणि चला चल जाऊ ना.
मनाली, ए मनाली, हे काही काम करत असेल. चला आता जाऊ आपण, चला चहा घ्या पिऊन येऊ. जाऊ ना मग, आजचा दिवसभर हेच काम करायचंय. आज बॅगच भरायच्या फक्त, सगळ्याला सांगायचं आणि बॅगा भरायच्या काहीतरी. चला चहा घेऊ जरा जरा.
बरं चला मग.
बसा बसा हो, तुम्ही बसा, मी पाती म्हणाली काय करते तर.
का हो बाई ना घरले खास घेतलं होय पण मुला नाही का बरं?
हा किती दिवस झाले आता घर घेऊन, मस्त मस्त घर आहे.
ते दगडू बुड्याना ना स्वस्तात दिलंय पंबूला, त्याच्यामुळे परवडलं पंबूला. नाही तर पंबू कधी दिवस होतं बाई असं घर मस्त एवढं भारी.
हं, किती चांगलं आहे हो ते म्हातारं, दगड बुडा किती चांगला आहे, पण त्या सुना जरा बी जीव लावत नाही त्या म्हाताऱ्याला. आणि बायको बी किती मस्त भेटली पण नाही का बरं. हम्म, बायको आल्यापासून म्हातारं लगे टाळ टा हे झालं, खायचं प्यायची सोय राहील ना दर्शक लगे असं काटाळच म्हातारं.
हा मग खाण्यापिण्यावरच ते सगळं बाई माणसाचं.
अगं म्हणाली त्या बायका आल्या इमला, बबिता, अं, रिंकू ए, चल त्यांच्यासाठी चहा ठेव. हं? बर बर सक बर सखूबाई, जा बसा तुम्ही त्यांच्यासोबत बोलत, मी चहा आणते जा.
काय करते ते हो म्हणाली?
काही नाही करत होती, घरातले काम आवरत होती. मित्र हो, मनाली चहा बनवती तोपर्यंत तुम्ही पटापटा सबस्क्राईब करून टाका जे जे नवीन आहे तिथे. अरे वा, आज कसं काय येणं गेलं सगळ्यांना आमच्या घरी? हा असं तर कधी येत नाही काही. <laughs> अन ताई, सखू ताई, तुम्ही तर किती दिवसानं आल्या? हा अहो त्याकडे काम काढलंय म्हणून आले. मला मला वावरात न्यायचं काय काय कामाला अं? है ना, वावरात असं काही करणं असं वावरात इंधन बिंधन खत बीत टाकणं नाही का, त्यासाठी आल्या वाटतं बोलवायला. <laughs>
नाही व त्याच्यासाठी नाही, अहं, आपल्याला लोणावळ्याला जायचंय, आम्हाला सगळ्याला जायचंय, तर मग तू चालती बुवा यासाठी आलो विचारायला.
असं का? हा येते ना मी, येते ना, यायचंय मला, अं, यायचे. <laughs> पण मुला विचारा बाई आधी, लगेच मला नसं यायचंय बाई मला, यायचंय बाई मला. अं, हा ना विचारते ना पम्मूला, पम्मू काही नाही म्हणणार नाही, जायच म्हणन. हं? पम्मूला पण घेऊन सोबत.
नाही बाय माणसं नाही, फक्त बाया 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 बायाची ट्रिप आहे, माणसं बिनसं कोण नाही सोबत.
हो का, बाय बायची हं, बरं चालतं मग. <laughs> चालतं चालतं. अं, मग मी येईन, पम्मूला विचारते मी संध्याकाळी, नाही संध्याकाळी नाही, आता थोड्या वेळानं फोन करून विचारते आणि सगूबाईला फोन करून सांगते की यायचं की नाही म्हणून मग. हं?
हो हो चालतंय.
अं, चला मग सखूबाई, आपल्याला तिकडे पण जायचं ना आशाकडं आणि राधाकडं. हो चाल म्हणाली, येतो मग आम्ही, सांग फोन करून मला. हं? हो सांगते सांगते.